रामपूर विद्यालयात शालेय मंत्रिमंडळ निवडणूक 2025-26 उत्साहात पार. लोकशाही मूल्यांची रुजवण करत विद्यार्थ्यांनी अनुभवली निवडणूक प्रक्रिया. गुप्तदान, प्रचार, बॅलेट पेपरसह पारदर्शक निवडणूक राबवली.
शारदा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित बागिलगे रामपूर विद्यालयात शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी शालेय मंत्रिमंडळ निवडणूक मोठ्या उत्साहात व पारदर्शक पद्धतीने पार पडली. भारतीय संसदीय लोकशाही प्रक्रियेची प्रात्यक्षिक ओळख विद्यार्थ्यांना व्हावी आणि त्यांच्यात लोकशाही मूल्यांची रुजवण व्हावी या उद्देशाने ही निवडणूक शासकीय निवडणूक प्रक्रियेच्या धर्तीवर राबवण्यात आली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सहलमंत्री, क्रीडा मंत्री, स्वच्छता मंत्री, सांस्कृतिक मंत्री, परिपाठ मंत्री आदी पदांसाठी निवडणूक घेण्यात आली. उमेदवारांसाठी 2 दिवसाची अर्ज भरण्याची मुदत देण्यात आली होती. अर्ज छाननीनंतर अंतिम यादी व चिन्हे जाहीर करण्यात आली. 4 जुलै रोजी मतदान घेण्यात आले. यासाठी मतदान कक्ष उभारण्यात आले. बॅलेट पेपर छापण्यात आले आणि विद्यार्थ्यांनी वर्गनिहाय प्रचार करत लोकशाहीचा उत्सव अनुभवला. मतदाना दिवशी विद्यार्थ्यांनी रांगेत उभे राहून गुप्त मतदान पद्धतीने आपले मत दिले. निवडणूक प्रक्रिया मुख्याध्यापक TV Patil व निवडणूक निर्णय अधिकारी वर्षा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. केंद्राध्यक्ष म्हणून SG Patil यांनी जबाबदारी पार पाडली. MN Shivangekar यांनी सुरक्षा रक्षक म्हणून काम पाहिले. या प्रक्रियेत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. निवडणूक प्रक्रियेनंतर विजयी उमेदवारांना मुख्याध्यापकांनी त्यांच्या जबाबदाऱ्या समजावून देत पुढील कामकाजाबाबत मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर AB Naikwadi, RG Shivangekar, SV Yadav यांच्यासह शिक्षक उपस्थित होते. या उपक्रमाने विद्यार्थ्यांना लोकशाहीची खरी जाणीव करून दिली असून शिक्षणाबरोबरच जबाबदारीची जाण देणारा हा उपक्रम ठरला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.